रोजगाराच्या शोधात दररोज हजारो युवक रस्त्यावर उतरतात. शिक्षण असूनही संधी न मिळाल्याने त्यांचे भविष्य अंधारात जाते. अशा पार्श्वभूमीवर राणीनगर परिसरात शिवसेना ठाकरे गट उपमहानगर प्रमुख आणि सामाजिक कार्यकर्ते विनोद बंडू दळवी आणि वैशाली दळवी यांच्या वतीनं 2 ऑगस्ट रोजी राबवण्यात आलेले मोफत सर्वसमावेशक महारोजगार अभियान हे सामाजिक बांधिलकीचे ठोस उदाहरण ठरले आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज महापुरुषांना वंदन करून, दीपपूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शिवसेना शाखेच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या उपक्रमात पाचवी पास ते डिग्री, डिप्लोमाधारक अशा 730 बेरोजगार युवकांनी सहभाग घेतला. अर्ज प्रक्रिया, पात्रता तपासणी, प्रत्यक्ष मुलाखती, त्यानंतर थेट नियुक्तीपत्र वितरण अशा संपूर्ण टप्प्यांची कार्यवाही एकाच दिवशी पार पडली. या माध्यमातून विविध खाजगी नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी युवकांना देण्यात आल्या. हा उपक्रम केवळ रोजगार मिळवून देणारा नव्हे, तर तरुणांच्या आत्मविश्वासात भर घालणारा, त्यांच्या कुटुंबासाठी आशेचा किरण ठरणारा ठरला. त्यामुळे अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह शक्य होणार असून आर्थिकदृष्ट्या स्थैर्यसुद्धा मिळणार आहे. युवकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला आहे. शिवसेना महिला आघाडीच्या वैशाली दळवी यांनी उपक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
तरी काम बघ म्हणून आणि त्याला अनुसरूनच आपल्या प्रभागातील असतील किंवा आपल्या प्रभागाबाहेरीलही असतील, अशा सर्व युवक युवतींसाठी आम्ही हा रोजगार मेळावा ठेवलेला होता. त्याला उदंड असा प्रतिसाद लाभला. सर्वजणांनी तिथे जाऊन आपले आमच्या ऑफिसलाही रिझ्यूम दिले. ज्या ज्या कंपन्या आपल्याशी संलग्न होत्या त्या सर्वांनी त्या सर्व कॅन्डिडेट्सला फोन करून आणि नियुक्तीपत्रकसुद्धा दिलेले होते. आज तेच नियुक्तीपत्रक वाटपाचा आणि त्यांचा एक सन्मान करण्याचा दिवस आपण साजरा करत आहोत. यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिले त्याबद्दल खूप खूप आभार.
जिल्हाप्रमुख DG Suryavanshi यांनी या उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
कुठल्या तरी श्रीमती आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, किंबहुना मुलगी असेल, अशा त्यांच्या नेहमीच 10-15 तास या प्रभागामध्ये काम करतात अशा वैशालीताई, आमचे उपजिल्हा प्रमुख दिलीपजी मोरे, जुने जमाने भगवा सप्ताचा हा एक भाग आहे आणि जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये किंबहुना महाराष्ट्रामध्ये अनेक उपक्रम झाले असतील, परंतु खऱ्या अर्थानं मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी तर झालीच ही शिवसेना स्थापन, परंतु त्या काळामध्ये गिरणी कामगार असतील, मोठे मोठे हॉटेल्स असतील, आणि मुंबई ही देशाची नव्हे तर जगाची आर्थिक राजधानी आहे. आणि त्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी विचार केला, हे शहर झपाट्याने वाढताना, महाराष्ट्र होत असताना, मुंबई मोठी होत असताना माझ्या मराठी माणसाला त्याला हक्क मिळाला पाहिजे आणि त्याला रोजगार सुद्धा मिळाला पाहिजे, म्हणून ही खऱ्या अर्थानं शिवसेना स्थापन झालेली आहे. आणि तो विचार गेल्या अनेक वर्षांपासनं या शहरामध्ये अनेक नेते होऊन गेले, अनेक शिवसैनिक होऊन गेले आणि तो बरोबर मुद्दा, ती नस आमच्या बंडूशेठ दळवी यांच्या टीम आणि आमच्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शोधली. तुम्ही आम्ही तंत्र आणि यंत्राच्या जगामध्ये राहतो. अनेक मुलं शिकतात, चांगल्या चांगल्या पदावर जातात, चांगल्या पदवी मिळवतात, परंतु ज्या पद्धतीने या देशाची राज्याची परिस्थिती बघितली तर रोजगाराचा खरंच प्रश्न आहे. मग आता बरीचशी मुलं ही लघु उद्योगाकडे वळलेली आहेत. तुम्हाला जॉईनिंग लेटर मिळणार आहे, याच्यानंतर साधारणतः 200-100 लोकांना आज मिळतील आणि याच्यानंतर सुरू राहील. दळवींनी सांगितलं की 500-700 लोकांना इथं आम्ही विविध प्रायव्हेट सेक्टरमधल्या विविध कंपनीज असतील, सर्व्हिस सेक्टर असतील, आम्ही जॉईनिंग लेटर देणार आहोत.
माजी महापौर पिनायक पांडे यांनी यावेळेस मनोगत व्यक्त केले.
आमचे बंडू शेठ दळवी आणि वैशालीताई यांनी एक वेगळा आगळा उपक्रम राबवला. कुठेतरी ह्या तरुणांच्या हाताला काम दिलं पाहिजे ह्या भावनेतनं त्यांनी अनेक तरुणांना ह्या ठिकाणी नोकरी, तरुण तरुणींना नोकरी उपलब्ध करून दिल्या. खरं तर या ठिकाणी निश्चितपणे सांगेन का शिवसेनेच्या राजकारणामध्ये गेल्या 45 वर्षापासून काम करीत असताना आम्ही सुद्धा तुमच्यासारखे सामान्य घराण्यात जन्माला आलो. खरं एका बाजूला 9वीचं शिक्षण घेत होतो, एका बाजूला रिक्षा चालवायचो आणि एका बाजूला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हा मंत्र संपूर्ण गल्लीपासून तर ह्या शहरात, जिल्ह्यात.
महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांनी मार्गदर्शन करत आपले मनोगत व्यक्त केले.
जसा रोजगार मेळावा इथं आयोजित केला, आपल्याला सर्वांना इथं रोजगाराची उपलब्धी करून दिली. तसेच माझं जिल्हा प्रमुखांना आणि विनायक काकांना एक विनंती की आपण हा रोजगार मेळावा संपूर्ण शहरासाठी आयोजित करायला पाहिजे, जेणेकरून आपलं जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जे गुणधर्म आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या गुणधर्मावर चालून आपण हा खरं तर रोजगार मेळावा बंडूशेठ दळवी यांनी आयोजित केला आहे. आणि माझं युवकांना एक अजून एक विनंती आहे की आपण खरं तर राजकारणाकडे एक चांगल्या दृष्टीने बघितलं गेलं पाहिजे. तुम्ही बघा, आम्ही कॉलेज जीवनात असताना राजकारणामध्ये ज्या राजसाहेब ठाकरे ज्यावेळेस 2007-8ची गोष्ट सांगतो की न्यूज लावली की एक आंदोलन असेल, काही टोलचं असेल, असं यायचं. तर आत्ता अशी परिस्थिती आहे, या राजकारणामध्ये एवढा चिखल झाला आहे. या चिखलामध्ये असं आहे की कुठलीही सकाळी न्यूज लावा, काही यांचा मंत्रीचा एक व्हिडिओ येतो, यांचा आमदाराचा एक व्हिडिओ येतो. एक लक्षात घेतलं पाहिजे युवकांनी. आणि माझं एक म्हणणं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारा पक्ष आहे. आणि माझं एवढं बंडूशेठ दळवी आणि वैशालीताई दळवी यांचे खरंच आभार मानतो. आणि जे लाभार्थी आहे या रोजगार मेळाव्याचे, ज्या लाभार्थींना मी शुभेच्छा देतो. आणि असंच काम बंडूशेठ दळवी आपल्याकडनं चालू द्या. आपल्या प्रभागामध्ये एक मोठ्या प्रमाणात हा रोजगार मेळावा झाला. आता आम्ही जसं जिल्हा प्रमुखांना आमची चर्चा झाली मागेच, ज्यावेळेस मी तुमच्याकडे भगवा सप्ताहाच्या निमित्तानं आलो होतो की हा संपूर्ण रोजगार मेळावा हा महाराष्ट्र नाशिक शहरामध्ये प्रत्येक प्रभागात होईल, जेणेकरून आपल्या पक्षाच्या नावाखाली रोजगार उपलब्ध होतील. आणि आज तुम्ही मला बोलवलं, मला सन्मान केला, त्याबद्दल मी
हा रोजगार मेळावा हा सामाजिक कृतीचा आदर्श ठरून बेरोजगार युवकांना नवसंजीवनी देणारा उपक्रम ठरलेला आहे. स्थानिक पातळीवर यापुढे सुद्धा असे उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होते आहे. या कार्यक्रमात जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, माजी महापौर विनायक पांडे, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, उपजिल्हाप्रमुख दिलीप मोरे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख स्वाती पाटील, शोभा दोंदे, कीर्ती जामखेडकर यांच्यासह राजेंद्र कदम, विष्णू पवार, प्रवीण चव्हाण, रवींद्र गामणे, मदन टेमसे, दादा मेढे, आकाश कदम, संदेश एकमोडे, निखिल लबडे, सोनू शहा, सिद्धार्थ नागरे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं आणि शिवसैनिक उपस्थित होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी कौस्तुभ दळवी, अमोल राजपूत, बनशील पटेल, धनंजय रायकर, सर्वेश गलगले, सुधीर घोरपडे, निखिल भोसले यांचे विशेष योगदान लाभले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.